तर नमस्कार दोस्तांनो, आता आम्ही निघालोय बघा रिटर्न गावाकडं, पण त्याच्या आधी आम्ही जेवण करायला निघालोय बघा. मेवना हाय बघा पुढे गाडी चालवते दिसलं का?
काय करायला निघालोय? काय करायला निघालोय?
जेवण जेवण शो मेवना हाय पुढं गाडीवर टू व्हीलरवर हाय निघालोय.
जेवण. मेवना कुठं आहे?
शो शौर्यवाडा कुठं हाय की तिथं चाललोय आपण.
कुठं नाही शौर्यवाडा.
हा तिथं जेवण करायचं आहे म्हणतोय मेवना.
अरे वा, तिथं जायचंय.
आता मग आता कोणा काल काल सोमवार होता, आम्ही काय खाल्लं नाही तसलं बघा.
तर मित्रांनो खाल्लं नाही, भाज्यावर गेलतो आम्ही संध्याकाळी फॅनच्या घरी जेवायला गेलतो.
दोघांनी मी सोमवार पाळलाय. हा हा एका फॅन मस्तपैकी शाकाहारी मस्तपैकी जेवण दिलं, एक नंबर विजय सरगर म्हणून आहे. एक पाहुणा जाय बरं पावकी जाय, लय रगील जेवण केलं राव, पाठ गाच भरलं नुसतं भात बीत आणि चटणी पण आपली होती, त्यांनी पार्सल आपल्यातनं चटणी घेतली होती.
पाहुणा जाय यांचा भावकी चटणी ह्यांचीच अजून.
काय विशेष नाही. आता निघालोय बघा शौर्यवाड्याला जेवाय मस्तपैकी.
सर भर झालं सार अकरीत घडल र, काळार देऊन गेला काळ जर माझी सजा, देवा कसा बास यो तुझा र, देवा कसा बास यो तुझा.
आकरीत गडल रे बाबा, असं काय म्हण नको. हे गाणं ऐकलं का रडू येतंय अक्षरशः, हे गाणं ऐकलं का लय बेकार कंडिशन होती या. अजून किती लांब आहे शौर्यवाडा कोण आणतो?
झालं एक दोन तीन मिनिटात येते.
पुण्यातला फेमस आहे का
काय माहित आता बघितल्याशिवाय आपल्याला काय ना.
कोण आणतो?
मी
जेवण तर चांगलं आहे का नाही कोण आणतो? दोस्तांना आम्ही जेवण करणार आहे बघा. तुम्हाला शौर्यवाडा, तुम्हाला बरेच लोक म्हणते शौर्यवाडा शौर्यवाडा, तिथे निघालोय बघा आता जात जात आपलं.
शौर्यवाडा शौर्यवाडा
मी होणार आहे बघा पुढं गाडी चालवते बघा.
अनलिमिटेड जेवण आहे.
अनलिमिटेड आहे का लगा? मग मला तर लय भुका लागली लगा, लयच बेकार मला तर भुका लागली,
सैर बैर फिरतो या
लयच ट्रॉफिक आहे लगा इथं. जाऊ दे की लगा म्हणाव, काय येडा उगा झालाय कना कना जाऊ दे, वाटत लाग कसं थांबवाय कळत कळतं का नाही म्हणाव. जाणती माणसं बर जाणती माणसं भरलं का तुम्हाला काय कळत नाही गाड्या चालवायचं म्हणावं.
नॉन सायन्स कसं चालव काय कोणाच्या आडवं यावं, आम्हाला गाडीला ब्रेक माहित नाही कुठं आहे, आणि गाडीला तर मला माहित नाही ब्रेक कुठं आहे इथं.
पुण्या पुण्यात राहतोय आपण लगा ना लगा. आमच्याकडची माळाची माणसं पुण्यात गाड्या चांगल्या चालवते ती.
ओ कुठं गेला मी म्हणा तुमचं कुठं पण झालं गेलं मागं कोणाच्या.
हाय मी म्हणा हाय पुढं नाही नाही कोणाही मागं जाते, नवरी मागं जाणार आता ती कोणाही मागं जाते या.
आता नवरी जाणार आहे चार पाच दिवस गावाकडे. आता भावाचं काय हवा हाल हवा लय बेकार, सवय लागली भावाला एका दिवसात आता बायकोची.
मग काय मग काय मग काय बाबा, आपल्याला जशी लागली तशी त्याला पण लागणारच.
भाव कुठे गेला मेवना, कुठे गेला मेवना, कुठं बस
कुठे गेला बर मी होणार लांब गेला, लांब आहे, जाऊ दे जाऊ दे सर.
बरं बरं फिरत तुम्ही राहू, काय विषय नाही, राहू दे राहू दे. हा तुम्ही काय म्हणून बेल लावतो, अडवलं तर कुठं बघत बसायचं मग काय.
बेल्ट बेल्ट लावा लागते काय साहेब लोक पण वैतागले ते रोज अडवून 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 त्यांना त्यांना नाही ते रील रील स्टार आहे ते म्हणते देते सोडून.
सैर बैर फिरत
व्हिडिओ दिसला का ती बिन नेट करत नाही ते.
दमान जाऊ द्या.
काय करायचं म्हटलं जरा टर्न भारी मारावं म्हटलं.
नको टर्न टर्न आपल्याला टर्न आपल्याला मेहुणा वाट बघते बघा.
आहे मेवना इथंच आहे. मेवना वाटतच थांबला.
मेहुणा गाडी त्याला पुढे पण जायचं काय ना, त्याला वाटतंय आम्ही चुकतो बिकतोय का.
मेवना उन्हात झळ्या खात चाललंय आणि भाऊजी इथं गाडीत एसी खा एसीचं वारं खात चाललंय.
मग काय आपण बस दाजीसाठी करावं लागते.
दाजी यांचं एवढं केलं दाजीनं, दाजीसाठी तेवढं करणार नाही म्हणा.
मग काय दाजीसाठी तेवढं करावं लागते त्याला.
सैर बैर झालं सार
अकरीत घडल रे काळाड गेला.
काळार देऊन गेला कार जन्माची सजा देवा कसा बासे यो तुझा. लय वा- लय बेकार
मला मला भ्या वाटते ते गाणं ऐकायला, म्हणूनच वाटत नाही थोडं गाणं. लय वाईट परिस्थितीत गेलो त्यामुळे ती गाणं ऐकलं का लय बेकार.
गाणं, लय बेकार आहे ते.
भुका लय गेलोय घरी बरं नऊला मी जेवणारा माणूस आज पुण्यात एक वाजल्या तरी मला जेवण
माझं टायमिंग मध्ये मी जेवायला लागलोय, काय विषय नाही.
तुमच्या टायमिंग मध्ये जे जेवायला लागला. बरं मी घरी नऊला जेवणारा माणूस, तुम्ही दोन वेळा चहा आणला आपला. मी
अहो मला जे चापी वाटत नव्हता, मी एकदा चापी दो चाप लय पण पिऊ वाटत नाही.
मी चहा पित नाही, दूध नाही, काय नाही, डायरेक्ट जेवायला लागतं नऊला. पण आज एक वाजल्या तरी जेवण नाही पुण्यात.
उद्या देऊन गेला.
असू द्या तेवढं चालायचं मेवण्यासाठी.
मेवण्याचं काय मेवणं एवढं तुमच्या तरी आता एवढं लांब आलंय का?
मग काय जबरदस्त पार्टी देतोय मेहुणा आता.
मेवण्याला मोकाच करून पाठवतोय म्हणा. रात्री मेवण्यानं एटीएम दिलत पण रुपया काढला नाही बाबानं.
नाही नाही एटीएम मेहुण्यान बरं का रात्री दाजी हातात बघा आपल्यासाठी काय तुम्हाला पैसे काढायचा ते काढा म्हणून एटीएम हातात दिलत. काय करायचं बिचारा गरीब आहे, आता कुठेतरी नोकरी लागली या दोन चार वर्षात, त्यात लगीन केलंय त्याच्या त्याच्या हिम त्याच्या त्याच्या हिमतीवर बाप काय कमवत नाही, आईचा आधार नाही, मग जाणीव आहे मला सुद्धा हो मेहुण्याची, म्हणून मी एक रुपया सुद्धा खर्च नाही, एक रुपया सुद्धा त्या एटीएम मधनं काढला नाही.
त्यात लगेच झालंय तंगे तंगीचा दिवस आहे ते. गरीब मेवना आहे, गरीब मेवना,
त्यानं विश्वासानं आपल्याकडे दिले, त्याच विश्वासानं माघारी दिले, बाबा मी काय काढलं नाही तर धर तुझी त्याला म्हणून माघारी दिला.
काय गरजच पडली नाही.
म्हणून ते गडी आता जेवण सांगायला नको म्हणलं तर काय करायचं. तर दोस्तानो बघा आता आम्ही काय काय जेवतो हे तुम्हाला दाखवतो. इथंच व्हिडिओ आम्ही स्टॉप म्हणजे स्टॉप करत नाही, तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो म्हणजे काय काय जेवण आहे, काय पदार्थ दाखवतो.
हो वाडा दिसतोय, हो का वाडा, म्हणून वाडा
कुठं आलो का वाडापाशी आयला मग कशाला व्हिडिओ कट करायला राव.
बैल बेल इथे.
अरे आलो लेफ्टच हाणलाय, राईट हाणला का? राईट मारला का लगेच शरीवाडा दिसला का? शरीवाडा हो का जबरदस्त दिसते. तर बैल बिल जायला लय रगेल बैल दिसते ते राव. जबरदस्त. कुठं लावता गाडी? इथं लावता का? बर बर आयला दमान दमान दडकल.
ड्रायव्हर कसा आहे? मी
ड्रायव्हर लय रगेल आहे राव, नादच करायला नाही ड्रायव्हरचा.
येतच रे गेला.
यायला ते ड्रायव्हरचा कुठं दिसत तुम्हाला सांगतो बघा ड्रायव्हर. शौर्यवाडा हो का इकडे दिसते का? कुठं गेलं रे हे दिसणार, हे दिसलं का? उलट दिसत असेल तुम्हाला.
चालू आहे का?
इकडं शौर्यवाडा दिसतोय बघा. बघा इकडे शौर्यवाडा तोच बंद आहे का चालू आहे?
चालू का केली? एक वाजता चालू होतो
लगा बोका लागले जावे दुसरे का दुसरे काय शौर्यवाड्याला घेऊन बसलाय.
पोटाला काय एक वाजली तर अन्न नाही येत. शरीवाडा शरीवाडा म्हणून येतं, भुकान मरायचं टायमिंग आलं. बघा ना, आता दुसरीकडे जावे आपलं, डोसक्याला ताप नको. गाडी आता लय ओव्हरटेक झाली या. दीड वाजेपर्यंत कधी मी उपाशीच राहत नाही हो. आलोय बघा, लय भारी वाडा आहे, पण आता जेवणच नाही तर म्हणल्यानं बंद झालाय. इलेक्शनामुळे बंद केलाय का ईश्वरी वाडा. काय अवघड झाले कंडिशन, लय कोटाना झालाय आता हे. आ, पोटात कावळं वाडायला लागले की राव, पोटात भुका मांदायला लागले त्यांनी वाडा बंद केलाय म्हणल्याने एवढा मोठा दगडाचा वाडा. असू द्या, तुमची मर्जी, जातो दुसरीकडे मग. तर दोस्तांनो आता बघू कुठलं गाव होतंय आता. ए लगा जरा दमान खा की लगा, कसं खायला लागलाय जरा, मिळले का नाही कधी
नाश्ता करायला लावलं करू दे.
नाश्ता? ह्याचा ह्या असल्या पिसाचा नाश्ता. तर शौर्य काय शौर्यवाड्यावर भेटलं नाही बघा.
या या जेवायला.
हे कुठलं हॉटेल आहे कोणाटा ह्याच्यावर आलोय बघा.
शिवेंदर शिवेंदर शिवेंदर.
कुठलं पाहुणं आमचं बसलंय बघा, पाहुणं काय खात नाही चायतात. अजून दोन दिवस राहिले. ही बिचार लागलं वाढायला बघा, कसं वाढतंय दाबून लगा. शेजाऱ्याला तर खा म्हण.
हो बसायचं जेवायला,
काय राव, हे असली कुठली पद्धत आहे बे?
भूक लागली हो बेकार.
नाही मी पण आता हिडू थांबवतो बरं, जेवतो पोट भरून. तर दोस्तानो बघा लय बार जेवलो राव. दादा जेवण कसं झालं?
एक नंबर मित्रांनो जेवण होतं.
एक नंबरच मटणाच तुम्हाला सांगतो, मटण फुल थाळी घेतली होती. दादा जरा कमी आरी हाणलं बरं, म्यालाही हाणलं राव. कारण अं, पैसे दिलेत मेवण्याला हजार रुपये त्या थाळीला दिलेत, आणि आणि त्यातलं पण उरवायचं म्हणल्यावर लय अवघड आहे.
बर दामून खाल्लं. हं.
भाकर कमी हाणली बरं, मटणा सुट्टी दिली नाही.
हं.
रस्ता थोडा उरला नाही तर फुल हांडी दोघात हाणली बघा.
दोघात फुलं हंडी खाल्ली,
बरं लय जेवण येताना अजून पन्नास रुपयाला पंचवीस रुपयाला एक पान, दोन चटणी पान दिली आहे ना.
तामसून हाणली,
आईला मेहुण्यान बाराशे रुपये खर्च केला.
लय खर्च केला.
लय रे गेली स्प्राईट हिन.
आणि भाकरीचं वेगळं आहे दोन, नुसतं तुम्ही मटणाचं सांगितलं.
आईला बारा तेराशे झाला असेल मग, पंधराशे या.
पंधराशेच्या आसपास सगळं बिल झालंय. आणि राईस
आईला लय मग राव जबर हाणलं डाऊन.
मी म्हणून लय खर्च केला तुमच्यावर आज.
आईला लय मेहुण्यान आता काय करायचं, मेहुण्यान खर्च केला राव लय.
प्रेम दाजीवर लय प्रेम आहे हो. दाजीचं प्रेम लय. मग
असू द्या, मेहुण्याचं चांगलं होऊ द्या म्हणजे झालं आपलं तेवढंच का नाही हा दोस्तानो आता जेवलोय टापरून, आता झोपतो निवांत आता.
होणार होणार, मेमना चांगला आहे, स्वभाव चांगला आहे. आता मी गाडी चालव पलीकडे बसतो आणि
हे त्याच्या आईला म्हणजे माझ्याकडे चालवाय द्यायची आहे का आता, असले आहे का?
हा.
तर दोस्तानो चला आता बाय बाय.